बातमी आहे इंदापुरातून. इंदापूरमध्ये काका पुतण्याची प्रचार सभा होणार आहे. Sharad Pawar आणि Ajit Pawar हे प्रचारासाठी आज इंदापूरमध्ये आहेत. राशपची मोरगावला सभा होणार आहे तर राष्ट्रवादीची भोरमध्ये सभा होते.
लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची सांगता सभा जी आहे ती याच मिशन हायस्कूल या ग्राउंडवरती होत होती. मात्र राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर आता जसं Sharad Pawar गटाकडून सातत्याने आमचा पक्ष चोरला, आमचा चिन्ह चोरलं, तशाच पद्धतीने आमचं प्रचाराची सांगता सभा जी होत होती या मिशन ग्राउंडवरती ते मैदान देखील चोरलं, अशी जी भूमिका जी आहे ती राष्ट्रवादी राशपच्या Sharad Pawar, सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्याकडून सातत्याने घेतली जात आहे. आता Ajit Pawar यांची प्रचाराची सांगता सभा जी आहे ती याच मिशन ग्राउंड वरती होणार आहे. आपल्याबरोबर याच संदर्भात बातचीत करण्यासाठी शहरचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घ्यावा. हे दादा, आज या ठिकाणी मिशन हायस्कूल वरती ज्यावेळेस शरद पवारांनी राजकारणात सुरुवात केली तेव्हापासून या ठिकाणी सांगता सभा होत होती. मात्र आता त्यांच्याकडून आरोप होतोय की आमचा पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, आता मैदान देखील चोरलंय. काय सांगाल याबद्दल?
पक्ष चोरला कसं म्हणता येईल? भारत हा जगामधला लोकशाही मानणारा, लोकशाही असणारा देश आहे. ज्यावेळेस पंचावन्न पैकी पंचेचाळीसच्या आसपास आमदार आदरणीय अजितदादांच्या बरोबर गेले, बहुसंख्य जिल्हा अध्यक्ष पक्षाचे कार्यकर्ते दादांच्या बरोबर गेले, त्यावेळेस बहुसंख्येनं तो पक्ष आदरणीय अजितदादांकडे गेला. निवडणूक आयोगाने त्या संदर्भामध्ये तो पक्ष दादांचाच आहे असं सांगितलं. मग चोरला कसा म्हणता येईल? हे केवळ भावनिक करण्याचा विषय आहे. आणि ह्या मैदानाचा विषय जर आपण दुसरा सांगितला तर हा हे जे मैदान आहे हे मैदान एका संस्थेचं आहे. त्या संस्थेने त्यांच्या बोर्डामध्ये हा विषय विषय पत्रिकेवर घेतला, त्याच्यावरती चर्चा झाली आणि बहुमताने तिथं सुद्धा सर्व संचालकांनी ठराव केला आणि हे ग्राउंड आदरणीय अजितदादांच्या सभेसाठी द्यायचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सभेसाठी द्यायचं असं त्यांनी ठराव करून आम्हाला परमिशन या ग्राउंडची दिली.
प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळेल असा एक विश्वास जो आहे तो शहराध्यक्ष यांनी केलेला आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.